सुप्रभात. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारू मना तोच शोधून पाहे. मित्र हो, आयुष्याची नाव सुखाच्या किनाऱ्याला अलगद लागण्याची असेल तर आपण धीर धरायला शिकलं पाहिजे आणि मेहनत करायला शिकलं पाहिजे. प्राध्यापिका आदरणीय सुमती पवार यांच्या अप्रतिम रचनेमध्ये कवितेचं नाव किनाऱ्यास लागे. अभिवाचन Umesh Shinde. फुले वेचिता काटे कधी, उसळे मनी पहा उदधी. वाटांवरी त्या लाटा पहा, कधी किनारा करती स्वाहा. फुले वेचिता काटे कधी, उसळे मणी पहा उदधी. वाटांवरी त्या लाटा पहा, कधी किनारा करती स्वाहा. भरती कधी कधी ओहोटी, परिपूर्णताना असती त्रुटी. भरती कधी कधी ओहोटी, परिपूर्णताना असती त्रुटी. आटते कधी पहाना नदी, तुफान होई पहा उदधी. वादळ येते भिरभिरते, उद्ध्वस्त करुणी पहा जाईते. फोफावती त्या नद्याही पहा, प्रलयकारी बनती महा. कडाडती नभी चपला, धरणीवरी त्या येती बला. जाळून सारे क्षणार्धातच, नियती म्हणू की म्हणू या खला. अपघात सारे नाही नियम, म्हणून सोडू नयेच काम. अपघात सारे नाही नियम, म्हणून सोडू नयेच काम. वादळ वारे येणार ते, उडून छप्पर जाणार ते. रोवून पाय राहावे उभे, येणार संकट ते येऊ दे. वादळ वारे येणार ते, उडून छप्पर जाणार ते. रोवून पाय राहावे उभे, येणार संकट ते येऊ दे. झुळझुळणाऱ्या पाहाव्या नद्या, कशास चिंता करावी उद्या. येईल ते ते पहा झेलावे, सोसेल तितके ते सोसावे. येईल ते ते पहा झेलावे, सोसेल तितके ते सोसावे. किनाऱ्यास लागे पहा नावती, जीवन सारे पहा भोवती. किनाऱ्यास लागे पहा नावती, जीवन सारे पहा भोवती. धन्यवाद.